श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांचा पुण्यतिथी महोत्सव होणार असून भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांचा 25 ते 27 फेब्रुवारी दरम्यान पुण्यतिथी महोत्सव होणार असून यावेळी रथ मिरवणुकीसह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पुण्यतिथी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री प्रभाकर अनुसंधान या पोथीचं पारायण आणि गुरुगीता पारायण मंदिरात करण्यात येत आहे. शनिवारी 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता ज्योतिराम चांगभले यांच्या 100 बालवारकरी मृदुंग वादकांकडून नाद ब्रह्ममय सामुदायिक पखवाजवादन सेवेचा कार्यक्रम होणार आहे. रात्री 8 वाजता मंदिरात सालाबादप्रमाणे उत्सवातील पालखी प्रदक्षिणेचा कार्यक्रम होईल. 25 फेब्रुवारी रोजी गुरुप्रतिपदे दिनी सकाळी 8 वाजता महाराजांच्या समाधीवर मंदिराचे उपाध्ये दिगंबर विठ्ठल जोशी गुरुजी यांच्या पौरोहित्याखाली उदय वैद्य यांच्या हस्ते संकल्प अभिषेक होऊन दर्पणविधी होईल. सकाळी 9 वाजता मीनाताई यांच्या अधिपत्याखाली गुरुगीता पाळण्याची समाप्ती होईल, अशी माहिती उदय वैद्य यांनी दिली.
त्या दिवशी 24 तारखेला शनिवारी संध्याकाळी मंदिरामध्ये पालखी प्रदक्षिणेचा कार्यक्रम असेल. तसेच सोमवारी दिनांक 26 रोजी महाप्रसादाचा कार्यक्रम असणार आहे. आपले सोलापूरचे माननीय पोलीस उपायुक्त श्री कबाडे साहेब यांच्या हस्ते त्या महाप्रसादाचं वाटप मंदिरामध्ये 11 वाजता होणार आहे. तसंच सगळ्यात महत्त्वाचं नगर प्रदक्षिणा असते, महाराजांचं पालखीची मिरवणूक असते, रथ मिरवणूक, पालखीची मिरवणूक ही नगर प्रदक्षिणा असते. तर ती प्रदक्षिणा जी आहे ती 26 तारखेला 27 तारखेला मंदिरापासून सुरू होईल व सम्राट चौक, बाळीवेस, टाकी गल्ली, राजेंद्र चौक, त्याच्यानंतर साखरपेठ, त्याच्यानंतर समाचार चौक, जुनी फौजदार चौडी, दत्त चौक, माळी गल्ली, पत्रा तालीम, परत पांढरा चौक, पांढरा चौकातनं परत ती शिवाजी चौकातनं परत ती मंदिरामध्ये आपली रथ मिरवणूक येणार आहे महाराजांची.
या पत्रकार परिषदेला दत्तात्रय देशमुख, प्रकाश कोथिंबिरे, बाळकृष्ण शिंगाडे, दत्तात्रय कुसेकर, मोहन बोडू, वामन वाकचौरे यांची उपस्थिती होती.